निसर्गरम्य डोंगराच्या कुशीत वसलेलं टुरिझम सेंटर म्हणजे royal villa resort, Khanderajuri. Swimming pool, boating, rain dance, दुर्गदर्शन, झुलता पूल, ट्रेकिंग, फनी गेम्स तसेच राहण्यासाठीही लॉजिंगची सोय, जेवण नाश्त्याची सोय, शालेय सहल व प्री वेडिंग फोटोशूटसाठीही उत्तम ठिकाण. जीवनातील अनमोल आनंदाचे क्षण साजरे करण्यासाठी एक वेळ अवश्य भेट द्या. Royal villa resort, Khanderajuri, Siddhewadi Khanderajuri road, Khanderajuri, तालुका मिरज.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा सांगली अपडेट.
लिंगनूर, तालुका मिरज येथील अनुश्री शिवलिंग स्वामी, वय 19, हिची नुकतीच महाराष्ट्र क्रिकेट संघात खेळाडू म्हणून निवड करण्यात आली आहे. याबाबतची अधिकृत घोषणा करण्यात आली असून 5 जानेवारीपासून सुरू होणाऱ्या रायपूर, छत्तीसगड येथील 23 वर्षाखालील संघामध्ये ती खेळणार आहे. लिंगनूर सारख्या अत्यंत लहानशा गावातून क्रिकेटमध्ये करिअर करणाऱ्या अनुश्री स्वामीची महाराष्ट्र क्रिकेट संघातील ही धडक येणाऱ्या काळात भारतीय महिला क्रिकेट संघापर्यंत पोहोचवण्यास नक्कीच मदतगार ठरणार आहे. अनुश्री सध्या सलगरे येथील BS Patil विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालयाची विद्यार्थिनी आहे. ती सध्या राकेश उबाळे क्रिकेट अकॅडमी येथे तसेच अंबाजोगाई क्रिकेट अकॅडमी येथे सराव करीत आहे. पुणे येथे झालेल्या 23 वर्षाखालील महिलांच्या क्रिकेट निवड चाचणी स्पर्धेत सर्वोत्तम कामगिरीच्या जोरावर तिची महाराष्ट्राच्या क्रिकेट संघात निवड झाली आहे. अनुश्री ही उत्कृष्ट फलंदाज तसेच मध्यमगती गोलंदाज असून तिला लहानपणापासूनच क्रिकेटची आवड निर्माण झाली. अनुश्रीला तिचे प्रशिक्षक राकेश उबाळे, अंबाजोगाईचे प्रशिक्षक मोहित परमार, माही परमार, बीड जिल्हा क्रिकेट असोसिएशनचे अध्यक्ष डॉक्टर भारत भूषण क्षीरसागर तसेच BS Patil विद्यालय कनिष्ठ महाविद्यालय शिक्षण संस्थेचे अध्यक्ष त्यागराज पाटील, उपाध्यक्ष, सर्व संचालक, मुख्याध्यापक शंकर स्वामी, सर्व शिक्षक यांचे मोलाचे मार्गदर्शन लाभले आहे.